रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
त्याचे खऱ्या अर्थानं प्रणेते जर कोण असतील तर ते देवेंद्रजी फडणवीस होते. 16 सालामध्ये हा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आणण्याचं ठरलं. दुर्दैवानं सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर 2.5 वर्षामध्ये काही झालं नाही. देवेंद्रजी ज्यावेळी उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, एका दिवसात कोका कोला कंपनीचे सगळे प्रश्न सुटले आणि 3000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही आपली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आली. त्याच्यामुळे गतिमान सरकार म्हणून काम करत असताना उद्योग आणण्याचं काम आम्ही काम करतोय आणि उद्योग घालवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मागच्या 2.5 वर्षामध्ये झालेलं आहे. साधं त्याचं उदाहरण आहे, पोलीस खात्यातले एक अधिकारी रजेवर जाऊन शिवसेनेचे पदाधिकारी बनले होते उबाठाचे. त्यांना पुन्हा एकदा प्रशासनामध्ये घेतलं. त्यांना सांगितलं की मला 100 कोटी रुपये मिळाले पाहिजेत आणि त्यांनी 100 कोटी रुपये मिळवण्यासाठी अंबानीच्या घराखाली जिलेटिन ठेवलं. अशा पद्धतीची दहशत मागच्या 2.5 वर्षामध्ये निर्माण झाली. आणि म्हणूनच मला असं वाटतं की जे उद्योजक परराज्यांमध्ये गेले, हे खऱ्या अर्थानं जर पाप कोणाचा असेल तर ते उबाठाचं आहे आणि उबाठाच्या प्रमुखांचं आहे. पण सरकार बदलल्यानंतर परिणाम काय झाला? आजच्या तारखेला गर्वानं आणि अभिमानानं सांगतो की हा महाराष्ट्र राज्य, हा महाराष्ट्र माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली सलग 2 वर्ष परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे आणि तो असाच 25 वर्ष राहील याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून आपली जी लढाई आहे, मी साहेब मगाशी रायगडमध्ये देखील सांगितलं की मला असं वाटतं की उमेदवारा उमेदवारांमधली ही लढाई नाही, तरी नरेंद्र मोदी विरुद्ध कमकुवत असलेला राहुल गांधी यांच्या विरोधातली लढाई आहे. आणि मी एक अनुभव सांगतो, मी साहेबांच्या सांगण्यावरून, साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दक्षिण कोरियामध्ये गेलो होतो. आणि दक्षिण कोरियामध्ये कशासाठी गेलो होतो, तर पुण्याचा हुंदाईचा जो प्रकल्प आहे तो चेन्नईला निघाला होता आणि तो चेन्नईला जाऊ नये यासाठी देवेंद्रजींनी मध्यस्थी केली होती. आम्ही त्या ठिकाणी गेलो, 6,000 कोटी आणायला गेलो होतो, येताना आम्ही 8,000 कोटी रुपये घेऊन आलो. पण येत असताना त्यांनी जे कारण सांगितलं ते महत्वाचं आहे. त्यांनी आम्हाला कारण सांगितलं की मागच्या 2.5 वर्षामध्ये असे काहीच प्रयत्न झाले नाहीत. मागच्या 2.5 वर्षामध्ये उद्योग मंत्र्यांकडे गेलो, मुख्यमंत्र्यांकडे गेलो की पहिले ते CSR वर बोलायचे, बाकी कशावरही ते बोलायचे नाही. तुम्हाला जमीन किती पाहिजे, तुम्हाला इन्सेंटिव्ह किती पाहिजे, याच्यावर मागच्या 2.5 वर्षामध्ये कधी चर्चा झाली नाही.
परंतु मला अभिमान वाटतो सांगायला, मुख्यमंत्री आणि विशेषतः देवेंद्रजींनी जो पाठपुरावा केला होता, त्या पाठपुराव्यानंतर आम्हाला तिथल्या व्हाईस प्रेसिडेंटनी असं सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून चेन्नईला चाललेला हुंडाईचा प्रकल्प आम्ही महाराष्ट्रामध्ये आणतोय आणि 8,000 लोकांना आम्ही आता रोजगार देणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की ही लढाई जी आहे ती पंतप्रधान पदाच्या उमेदवाराच्या संदर्भातली लढाई आहे. ज्यांच्या आघाडीला उमेदवार मिळाला नाही, ज्यांच्या आघाडीकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही आणि आपल्या आघाडीकडे, आपल्या युतीकडे ज्यांनी आपल्या देशाचं नाव जगाच्या पातळीवर मोठं उज्ज्वल केलं, त्या नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपली लढाई आहे. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं, मी देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 3-4 मतदारसंघामध्ये होतो. पहिल्या फेजची जी निवडणूक झाली, पहिल्या टप्प्याची जी निवडणूक झाली, दुसऱ्या टप्प्याची निवडणूक आज होते. मला खात्री आहे कार्यकर्ता म्हणून सगळ्याच्या सगळ्या जागा त्या महायुतीच्या निवडून येतील आणि 7 तारखेला ज्यावेळी हे मतदान होईल तर ही जागा देखील महायुतीचीच असेल, हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. देवेंद्रजींचं पुन्हा एक कष्टाने केलेली विकासाची कामं, त्या राज्य आणि केंद्राच्या विकासावर आपण मतं मागणार आहोत आणि समोरच्यांकडे विकासात्मक सांगण्यासारखं काहीच नाही. 2 जाहीरनामे प्रसिद्ध झाले, एक शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झालाय आणि एक उबाठाचा झालाय. शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सांगितलंय की काही विशिष्ट घटक जे आहेत, तरुण जे आहेत, त्यांना आम्ही 1 लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत. परंतु सांगायला काय पैसे पडत नाहीत. त्यांना देखील माहिती आहे आणि त्यांना देखील खात्री आहे, 4 तारखेच्या मतमोजणीनंतर नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहेत. त्याच्यामुळे 1 लाख सांगितले काय, 2 लाख सांगितले काय, त्यांना काही ते द्यायचेच नाही आहे. आणि उबाठाच्या